राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं सर्व माझ्या बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सुंदरसं गीत सादर करतोय. महाराष्ट्राच्या मातीचा मान राहू दे, महाराष्ट्राच्या मातीचा मान राहू दे, शिवबांच्या स्वराज्यात जगतो भान राहू दे. थोडं भान राहू दे, भान राहू दे, महाराष्ट्राच्या मातीचा मान राहू दे, शिवबाच्या स्वराज्यात जगतो भान राहू दे. जिजाईची प्रेरणा घे रे थोडी, अन्यायाविरुद्ध रोव इथे गुढी. नारदाची घे तपासून नाडी, थांबव आपल्यातील ही पाये ओढी. ओसाड पाडू नको, सुपीक राने राहू दे, शिवबाच्या स्वराज्यात जगतो भान राहू दे, शिवबाच्या स्वराज्यात जगतो भान राहू दे. जय जिजाऊ, जय शिवराय.